आला पाहिजे ताई. गुपचूप स्मार्ट मीटर लावणं बंद करा. कैलास नगर दादा कॉलनी मधले स्मार्ट मीटर काढून घेतलेच पाहिजे. कैलास नगर दादा कॉलनी भावसिंगपुरातले स्मार्ट मीटर काढून घेतलेच पाहिजे. तुमचा बॅनर ताट होत नाहीये. मला मी धरू का? मी धरू का? मीटर काढून घेतलेच पाहिजे. अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे दादागिरी नहीं चलेगी. सर्वसामान्यांच्या कमाईवर दरोडा टाकणं बंद करा. अरे अदानी को अदानी को खुली छूट नहीं चलेगी. एनसीसीचं स्मार्ट मीटरचं कंत्राट रद्द केलंच पाहिजे. नागर.
सर, काय मागणी आहे? तुम्ही काय म्हणजे आंदोलन सध्या करणार?
गेल्या तीन चार वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल की आपले मीटर घरातून काढून रस्त्यावरच्या खांब्यावर आणले. मोदी सरकार ज्यावेळेस आलं सत्तेमध्ये, त्यांचं असं स्मार्ट ग्रीड मिशन होतं, नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन, ज्यामध्ये दोन हजार सतरा पर्यंत त्यांना घरोघर स्मार्ट मीटर लावायचं त्यांचं उद्दिष्ट होतं. त्या अंतर्गत त्यांनी गेल्या चार वर्षापूर्वीच आपले मीटर घरातून काढून रस्त्यावर आणले. हे त्यांचं त्यावेळेसचं नियोजन होतं, षडयंत्र होतं. त्यांना बाहेरच्या बाहेर स्मार्ट मीटर लावायचं होतं, यासाठी त्यांनी ते केलं. निवडणुकीपूर्वी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोक रस्त्यावर आले, लोक चिडले, म्हणून हे सरकार खोटं बोललं. आणि चंद्रशेखर बावनकुळे जे त्यावेळेसचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी जाहीर केलं की घरोघर स्मार्ट मीटर लागणार नाहीत आणि त्यावर लोकांनी विश्वास ठेवला. आता बघा काय झालं. आम्ही म्हणलो चंद्रशेखर बावनकुळे खोटं बोलतायत, कारण हे त्यांनी टेंडर रद्द केलंच नव्हतं. हे हे एनसीसी आणि अदानीला दिलेलं टेंडर आहे आणि त्यावेळेस हे म्हणत होते स्मार्ट मीटर आहे. आता काय म्हणतात, हे टीओडी मीटर आहे. मग टीओडीचं काहीतरी वेगळं टेंडर दाखवा ना, कारण टीओडी पण तेच आहे आणि स्मार्ट मीटर पण तेच आहे. टीओडी काय आहे तर टीओडी जे आहे ते time of the day rate आहे, ज्याचं त्यांनी आता नवीन दर प्रणाली जाहीर करून टाकली. ही आता आपल्याला पूर्वी अकरा रुपये सतरा पैसे पर युनिट आपल्याला लागायचं. आता जर हे टीओडी लागलं तर आपल्याला वीस रुपयापासून सुरू होईल. ज्यांना असं वाटत होतं की घरावर सोलर आहे, आपण मजेत आहे, त्या बांधवांना देखील, त्या भगिनींना देखील हे सुखाने जगू देणार नाहीत. त्यांचं साडेतीन रुपयाने घेणार आणि त्यांना साडेसतराने देणार. ही तर सुरुवात आहे, अजून याच्याही पुढे ते जाणार आहेत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करीत आहोत आंदोलनाला. आम्ही जवळपास सतरा हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतोय की जर तुम्ही घरात बसून राहिलात तर तुमची आयुष्यभर लूट होणार आहे. तुम्ही किती कमाई करून घ्या. आज आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की कैलासनगर, दादा कॉलनी, भावसिंगपुरा आणि अजून शहराच्या इतर भागामध्ये जे स्मार्ट मीटर लागलेले आहेत ते काढून घ्या. आमची परमिशन नसताना ते लावलेले आहेत आणि ज्या ठिकाणी हे प्रायव्हेट वाले मीटर लावायला आलेले आहेत, लोकांना आवाहन करतो की त्यांना हाकलून लावा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की स्मार्ट मीटर लागू नये, हे टीओडी दर लागू नये, वीज दरवाढ कमी झाली पाहिजे, तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी या ठिकाणी जुबली पार्कला महावितरण कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता तुम्ही उपस्थित राहिलात तर सरकारला झुकावं लागेल.
बरोबर, सरकार झुकावं लागेल. मात्र दुसरीकडे आपण जर आपलं
करावं चोरांची नावं. चोरांची नावं जर सरकारने जर जाहीर केली तर अगोदर हे राजकारण्यांची नावं तुम्हाला समोर येतील, परंतु सरकार ते जाहीर करत नाही. सरकार नेहमी गरिबांना चोर ठरवतं आणि एकमेकाला संशयाकडे बघायला लावतं. तुम्ही जर श्रीमंतांचे जर मीटर बघितले, या राजकारण्यांचे जर मीटर बघितले तर त्यांच्या घरात आहेत. तुम्ही हे लक्षात घ्या, ज्यांचे मीटर घरात आहेत त्यांना ते चोर समजत नाहीत. ज्यांचे मीटर रस्त्या घरातून रस्त्यावर आणलेले आहेत त्यांना त्यांनी चोर जाहीर करून टाकलेले आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून जर चोर चोर जे म्हणतात त्यांनी चोरीची जाहिरात करावं, परंतु ज्यावेळेस वीज तिकडून निघते त्यावेळेस ती किती युनिट निघाली याचं काही मोजमाप नाहीये, वीज गळती कुठे याचं काही मोजमाप नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा विजेचा व्यापार आहे आणि डोमेस्टिक युजर किती आहे, घरगुती युजर किती आहे, फक्त पंधरा ते सोळा हजार कोटी रुपयाचा हा घरगुती विजेचा वापर आहे. यांच्यावर का तुम्ही लोक मजूर आहे, यांच्यावर तुम्ही का बोजा लाटता? हे सगळं अदानीला त्यांना द्यायचं. अदानी जागेवरच ते प्रीपेड केलं की रिचार्ज संपलं की बंद, रिचार्ज केलं की सुरू, फास्टॅग सारखं त्यांना करायचंय.
काय नाव?
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.